सात दिवसात कांद्याच्या दरात चारशे रुपयांची घसरण झाली आहे. कांद्याचे दर घसरल्यानं बळीराजा हतबल झालाय. नाशिकमध्ये एक हजार एकशे पंचाहत्तर रुपये प्रति क्विंटल दरानं कांद्याची विक्री सुरू आहे. तर उन्हाळ कांद्याच्या दरात गेल्या सहा ते सात दिवसांमध्ये तीनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटलनं घसरण झाली असून महागाईनुसार कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्यानं उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय.
आपण जर बघितलं तर डिसेंबर महिन्यामध्ये कांदा चार हजार रुपये गेला विकत असताना शेतकऱ्यांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये समाधानी होती, परंतु त्यानंतर खऱ्या अर्थानं जर विचार करता केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लागली आणि त्यापासून का कांद्याचे दर गडगडायला सुरुवात झाली. त्यानंतर शेतकरी असेल, कांदा उत्पादक शेतकरी संघटना असेल आणि इतर शेतकरी संघटना असेल, देशभर देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं झाली. आंदोलन झाल्यानंतर आंदोलनाला काहीतरी समाधान म्हणून त्यांनी चोपन्न हजार मेट्रिक टनाला केंद्र सरकारने निर्यातीसाठी परवानगी दिली. ही निर्यातीची परवानगी म्हणजे एकदम तोडकी होती. तेवढ्यामध्ये थोड्याफार प्रमाणात त्या निर्यात परवानगीमुळे जी काही दिली होती त्यामुळे घोषणा झाल्यामुळे दर वाढायला सुरुवात झाली. परंतु आज जर बघितलं तर एकही किलो तस्करीने जो काही कांदा बाहेर गेला असेल बाहेरच्या देशांमध्ये तो गेलेला सोडून एकही किलो सरकारच्या माध्यमातून कांदा निर्यात झालेला नाही. आणि